तारुण्यातील जीवन जगत असताना आपल्याच भविष्यरूपातील वृद्धापकाळ जगत असणाऱ्या तुमच्या समोरील त्या काळात थोडा वेळ जा. त्यांचा त्यांच्या आजच्या जगण्याचा विचार, त्यांचेही तारुण्य तुमच्याप्रमाणेच होते, ते कसे निघून गेले बघता बघता न कळतपणे, हे जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा वाटेल एक दिवस आपणही त्या ठिकाणाला त्या काळात असणारच आहोत. या आठवणींच्या जाणीवेने भविष्याची वाटचाल कशी करावी हे साधता येईल आणि आतापासून सावध पावले टाकत डोळे उघडे ठेवून चालणे सुरू होईल. तुमच्या जीवनातील तारुण्यातील त्या शक्तीचा गर्व आणि अहंकार, हुशारी, शहाणपणा, जनाची ना धनाची पर्वा न करणारा हा नियतीने मांडलेला एक खेळ असतो. त्यामध्ये कोणी हरतो, कोणी जिंकतो. सध्याच्या तारुण्यात त्या भविष्यकाळातील वृद्धापकाळ दर्शनाने कदाचित या जीवनातील उणीवांची जाणीव होऊन मी ज्यास जे देणार तेच तेच नियती मला परत करणार हे चित्र तुमच्या समोर तुम्हीच उभे कराल, उभे राहील आणि जीवन सावरेल याही तारुण्यात. जय श्रीकृष्ण.